कथा पितृपक्षाची. महाभारत काळात श्राद्धाचा पहिला सल्ला अत्रिमुनींनी महर्षी नौमी यांना दिला होता. हे ऐकून नौमी ऋषींनी आपल्या मुलाचे श्राद्ध केले. याशिवाय महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून पांडवांना त्यांच्या मृत नातेवाईकांचे श्राद्ध सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचे होते, जेणेकरून त्यांना मोक्ष मिळावा. पण त्यांच्या हयातीत सोमवती अमावस्या कधी आलीच नाही. त्यामुळे संतापलेल्या युधिष्ठिराने सोमवती अमावस्येला शाप दिला की यापुढे सोमवती अमावस्या वर्षातून एकदाच येईल. इतकेच नाही तर आधी त्रेतायुगात माता सीतेने राजा दशरथाला पिंडदान दिल्याची कथाही प्रसिद्ध आहे. परंतु पितृपक्षाच्या सुरुवातीला ही महारथी कर्णाच्या जीवनाशी संबंधित आहे. असे मानले जाते की कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात पोचला तेव्हा कर्णाला खाण्यापिण्यासाठी सोने आणि दागिने देण्यात आले. कर्णाला अन्नाऐवजी सोने का दिले जात आहे हे समजलेच नाही. त्याने देवराज इंद्राला म्हणाला, अशी वागणूक का दिली जाते आहे? मला खायला अन्न द्या. अन्न का दिले जात नाही? असा प्रश्न केला तेव्हा इंद्रदेवांनी त्याला सांगितले की त्याने आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोन्याचे दान केले आहे, कधीही अन्न किंवा पाणी दान केले नाही. इतकेच नाही तर त्यांनी आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि पिंडदानही केले नाही. हे ऐकून कर्णाने सांगितले की त्याला तुमच्या पुनर्जन्माबद्दल काहीच माहिती नाही, म्हणून त्यांनी तर्पण आणि पिंडदान कधीच केले नाही. हे ऐकून इंद्राने कर्णाला त्याची चूक सुधारण्याची संधी दिली आणि त्याला 16 दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले. पृथ्वीवर आल्यावर कर्णाने भक्तिभावाने आपल्या पितरांचे श्राद्ध केले आणि अन्न, पाणी आणि वस्त्र दान केले. असे केल्यावरच कर्णाला मुक्ती आणि समाधान मिळाले. पितरांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावे म्हणून हे 16 दिवस पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरा केला जातो.
श्राद्ध केल्याने मोक्षप्राप्ती होते, तर पिंडदान व तर्पण केल्याने समाधान मिळते. असे मानले जाते की वडिलोपार्जित सर्व वैभवानंतरही पाण्याची कमतरता भासते. त्यामुळे पित्र तहानलेली राहतात. त्यामुळे काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण केल्याने पितरांना विशेष समाधान मिळते. दानाचे महत्त्व. एके दिवशी अगस्त्य ऋषींच्या आश्रमात बंधू लक्ष्मणासह श्रीराम गेले असता ऋषींनी त्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार केला आणि नवरत्नाचे काकण रामास अर्पण केले. तेव्हा राम म्हणाले, मुनिवर्य, खरे तर मी तुम्हाला काहीतरी अर्पण केले पाहिजे. त्याऐवजी तुम्हीच मला देत आहात. यावर ऋषी म्हणाले, तुम्हा तपस्वी जनांना हे रत्नकंकण काय कामाचे? तुम्ही विष्णूंचा अवतार असून राजा आहात, तेव्हा हे कंकण तुमच्या हातातच शोभून दिसणार. ऋषींचे हे वाक्य ऐकताच हे कंकण तुम्हाला कसे प्राप्त झाले, असा श्रीरामांनी प्रश्न केला. तेव्हा ते म्हणाले, रामा, या माझ्या आश्रमापासून काही अंतरावर एक सरोवर आहे. तिथं मी त्रिकाल स्नानार्थ जात असतो. एके दिवशी स्नान करीत असताना एकाएकी आकाशात घंटानाद होऊ लागला. मी वर पाहिले, तो एक विमान पृथ्वीवर येत असल्याचे मला दिसले. पाहता पाहता ते विमान सरोवराजवळ येऊन थांबले. थोड्याच वेळाने त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला. त्या पुरुषाने सरोवरात स्नान केले व सरोवरापासून काही अंतरावरच एक प्रेत पडले होते. त्या प्रेताजवळ तो गेला. त्याने थोडा वेळ प्रेताकडे पाहिले आणि तो पायापासून मस्तकापर्यंत खाऊन टाकले. मग तो विमानात बसून निघून गेला. तो प्रकार पाहून मी आश्चर्यचकित झालो. दुसरे दिवशी पण त्या दिव्य पुरुषाकडून तीच कृती घडत असताना पाहिली. हा प्रकार काय आहे हे समजून घेण्यासाठी मी मुद्दाम त्या गाठले व त्याची विचारपूस केली. तो दिव्य पुरुष म्हणाले, मी भवनात राहतो, पण तिथे खाण्यासाठी मला काहीच मिळत नाही. म्हणून मृत्युलोकी येऊन दीक्षाशांतीसाठी मी प्रेत भक्षण करतो. हे ऐकून मला नवल वाटले. मी विचारले, स्वर्गामध्ये राहणाऱ्या लोकांना तर अमृत सेवन करायला मिळते असे ऐकले आहे. अमृत सेवन केले की कित्येक दिवस भूक लागत नाही. तेव्हा तो दिव्य पुरुष म्हणाला, तुम्ही म्हणता ते सत्य आहे, पण आता अमृत मिळवण्यासाठी लागणारे पुण्य माझ्याजवळ नाही. मी पूर्वी विदर्भ देशाचा राजा होतो. प्रजेचे पुत्रवत सांभाळ करत होतो. कोणाशी कधीच वाईट गेलो नाही. मात्र माझ्या हातून जिवंतपणी दीनदुबळ्यांना किंवा अतिथीला, गरजवंतांना अन्नदान झाले नाही. माझे जीवन मी असेच व्यतीत केले. प्रजेचे प्रेम आणि माझी सर्वांशी असलेली चांगली वागणूक पाहून चित्रगुप्ताने यमसदनातून मला स्वर्गात पाठवले. तिथे मला दिव्य शरीर प्राप्त झाले. मात्र जेव्हा भूक लागली तेव्हा खाण्यासाठी काहीच मिळाले नाही. याचे कारण विचारले असता चित्रगुप्त म्हणाले, पूर्वी तू अन्नदान केले असतेस तर तुला हे भोजन मिळाले असते. तेव्हा तू हे केले नाहीस. स्वतःच्या पोटापाण्याचा विचार केलास. आता पुढेही स्वतःच्या भोजनाची व्यवस्था स्वतःच कर. त्यावेळी त्यांनीच मला मृत्युलोकी येऊन प्रेतभक्षण करण्याचा पर्याय सुचवला. दिव्य पुरुषाची ही दयाधीन अवस्था पाहून अगस्त्य ऋषींनी आपल्या वाटणीचे अन्नदानाचे थेट पुण्य दिव्यपुरुषाला दान केले. त्याबद्दल कृतज्ञता म्हणून दिव्यपुरुषाने नवरत्नाचे कंकण दिले. हा दिव्य पुरुषाचे स्मरण राहावे म्हणून त्यांच्याकडून झालेली चूक आपल्याकडून घडू नये म्हणून अगस्त्य ऋषींनी हे कंकण श्रीरामांना भेट दिले. आपण आयुष्यभर फक्त द्यायला शिकलो, परंतु देण्याची सवय आपल्याला हाताला नाही. ती जाणीवपूर्वक लावून घेतली पाहिजे. दानाची सवय नुसती लपवून उपयोगाची नाही.
दानाची सवय नुसती लावून उपयोगाची नाही, ते सुप्राप्ती झाली पाहिजे तरच उपयोग. म्हणून संत गाडगेबाबा सांगत असतात, भुकलेल्यांना अन्न, तहानल्यास पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, बेघरांना आसरा, बेकारांना रोजगार. तुम्ही जेव्हा एका हाताने दान करता तेव्हा दुसऱ्या हाताचे पुण्य आपल्या हातामध्ये प्रवेश करत असतो. म्हणून अन्नदान करणे खूप मोठे दान आहे. पितृपक्षाची कथा. पितृपक्षाच्या लोककथेनुसार जोग आणि भोग हे दोन भाऊ होते. दोघेही वेगळे राहत होते. जोग श्रीमंत होता आणि भोग गरीब होता. दोघांमध्ये प्रचंड प्रेम होते. जोगच्या पत्नीला संपत्तीचा गर्व होता, पण भोगची पत्नी अत्यंत साधी मनाची होती. जोगच्या पत्नीने त्याला पितरांचे श्राद्ध करण्यास सांगितले तेव्हा जोगने ते व्यर्थ कार्य आहे असे समजून टाळण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याच्या पत्नीला समजले की त्यांनी हे केले नाही तर लोक काहीही गोष्टी घडवून आणतील. मग तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्यासाठी ही संधी योग्य वाटली. मग ती म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल, पण मला यात काहीच त्रास होणार नाही. मी भोगच्या बायकोला बोलावून घेईन. दोघी मिळून सर्व कामे करून घेऊ. त्यानंतर तिने जोगला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिने बोलावले म्हणून भोगची पत्नी पहाटेच आली. ती कामाला लागली. तिने स्वयंपाक तयार केला. अनेक पदार्थ केले. मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली. अखेर तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते. त्यावेळी जोगची पत्नी तिला ना थांबवले ना ती थांबली. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवरून उतरले. जोग भोगचे पूर्वज आधी जोगच्या घरी गेले तर बघितले की त्यांच्या सासरचे लोक तिथे जेवणात व्यस्त आहेत. निराश होऊन ते भोगच्या घरी आले. तिथे काय होते, पूर्वजांच्या नावावरच आगियारी दिली होती. पूर्वज त्यांची राख चाटून भुकेने नदीकाठी गेले. थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धाची स्तुती करू लागले. जोग भोग यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले कथन केले. मग ते विचार करू लागले की भोग सक्षम असता तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते. मग भोगच्या घरी भाकरीही खायला नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना भोगची दया आली. अचानक ते गाणं म्हणून नाचू लागले. भोगचे घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे. संध्याकाळ झाली होती. भोगच्या मुलांना खायला काही मिळाले नाही. त्यांनी आईला सांगितले, मला भूक लागली आहे. तेव्हा त्यांना टाळायचे म्हणून भोगची बायको म्हणाली, कुंड अंगणात उलटे ठेवले आहे. जा, उघडून जे मिळते ते वाटून घ्या आणि खा. मुलं तिथे पोचल्यावर काय बघतात की टाकी धनाने भरलेली आहे. ते आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितले. अंगणात आल्यानंतर भोगच्या पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा धक्का बसला. अशा रीतीने भोग श्रीमंत झाला. पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी भोगच्या पत्नीने 56 प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलवून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या भांड्यामध्ये भाऊ वहिनीला जेवण दिले. यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी होते. माता सीतेने का केले राजा दशरथाचे श्राद्ध, तुम्हाला माहिती आहे का? पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांच्या आत्म्यास शांती मिळते. शास्त्रात असे म्हटलंय की श्राद्धविधी पुत्राच्या माध्यमातून केले तरच पितरांना मोक्ष प्राप्त होतो. वाल्मिकी रामायणात देवी सीतेद्वारे सासरचा राजा दशरथ श्राद्ध करण्याचे वर्णन आहे. देवी सीतेने राजा दशरथाचे पिंडदान का केले ते जाणून घेऊया.
वाल्मिक रामायणातील एका घटनेनुसार वनवासात भगवान राम, माता सीता आणि लक्ष्मण पितृपक्षाचे श्राद्ध करण्यासाठी गेले होते. तिथे ब्राह्मणाने त्यांना श्राद्धासाठी लागणारे साहित्य गोळा करण्यास सांगितले. त्यानंतर श्रीराम आणि लक्ष्मीजी ते साहित्य गोळा करण्यासाठी गेले. बराच वेळ होऊन राम आणि लक्ष्मण आले नाहीत. तेव्हा ब्राह्मण देवाने माता सीतेला पिंडदान करण्याची विनंती केली. वाळूचे पिंड करून पिंडदान करण्यात आले. देवी सीतेलाही बराच वेळ उलटून गेल्यावर काळजी वाटू लागली. तेव्हा स्वर्गीय राजा दशरथाच्या आत्म्याने सीतेला दर्शन दिले आणि पिंडदान करण्याची विनंती केली. वेळेचे महत्त्व समजून माता सीतेने आपले सासरे दशरथ राजा यांचे पिंडदान करण्याचा निर्णय घेतला. देवी सीतेने फाल्गुन नदीच्या काठावर वाळूचे एक पिंड बनवले. त्यावेळी वडाचे झाड, केतकीचे फूल, नदी आणि गाय यांना साक्षी घेऊन स्वर्गीय राजा दशरथ यांना पिंडदान दिले. यावर राजा दशरथांचा आत्मा खूप प्रसन्न झाला आणि माता सीतेला आशीर्वाद दिला. जेव्हा श्रीरामांना हे कळाले तेव्हा त्यांचा विश्वासच बसला नाही. कारण श्रीरामाला माहिती होते की अशक्य सामान आणि पात्राशिवाय श्राद्ध कसे पूर्ण जाऊ शकते. तेव्हा वटवृक्षाने त्यांची सहाय्यता सांगितली. महिला श्राद्ध कधी करू शकतात? धार्मिक सिद्धू ग्रंथ मनुस्मृती, मार्कंडेय पुराण आणि गरुड पुराणानुसार महिलांना तर्पण आणि पिंडदान करण्याचा अधिकार आहे. मार्कंडेय पुराणात असे म्हटले आहे की जर एखाद्याला मुलगा नसेल तर केवळ पत्नीच्या मंत्राशिवाय श्राद्ध करू शकते. गरुड पुराणात असे सांगितले आहे की जर घरात वृद्ध स्त्री असेल तर तिला तारुण्याच्या आधी श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारे पितृपक्षाच्या दिवसात पाळावयाचे नियम. पितृपक्षात खालील गोष्टी करू नयेत. पितृपक्षात मांसाहार करू नये. पितृपक्षात मद्यपान करू नये.
कोणतेही धार्मिक कार्य करू नये. नवीन घर, जमीन, वाहन खरेदी करू नये. स्वतःसाठी नवीन कपडे खरेदी करू नयेत. दानधर्मासाठी तुम्ही नवीन कपडे खरेदी करू शकता. पित्रात या गोष्टी कराव्यात. पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण करावे. यात जल, तीळ व पुष्पांचा वापर करावा. ब्राह्मणांना बोलवून पिंडदान भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी. ब्रह्मचर्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमित तर्पण करावे. सात्विक भोजन करावे. कांदा, लसूण यांचा वापर करू नये. अशा प्रकारे तुम्ही पितृपक्षात गरजूंना मदत करावी. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ ठेवावेत. घराच्या छतावर किंवा योग्य जागेवर भांड्यात पाणी, अन्न, गोड वस्तू ठेवाव्यात. कावळा किंवा कुत्रा आपल्या दारी आल्यास पोळी अर्पण करावी. अशा प्रकारे या पितृपक्षातील प्रमुख कथा आहेत.